नमस्कार अस्त्र न्यूज नेटवर्क मध्ये आपलं स्वागत पाहूया आताची बातमी नमस्कार मी सुभाष तारखेला जिल्हाधिकारी शिरूर आणि मावळ या तीन लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होत आहे मतदारांना एकूण मतदान प्रक्रिया अत्यंत सुलभ आणि पारदर्शकपणे पार पाडण्याकरता आवश्यक उपाययोजना प्रशासनाने केलेली आहे मतदान केंद्रांवर सर्व प्रकारच्या सोयीसुविधा सुविधा पुरवण्यासाठी पण प्रयत्नशील आपण जेव्हा मतदान करता तेव्हा मतदानाची गुप्तता पाळणं हे मतदाराचं कर्तव्य आहे मतदान केंद्रामध्ये कुठल्याही प्रकारची फोटोग्राफी कुठल्या प्रकारची व्हिडिओग्राफी ही कायद्यानं अलाउड नाही त्याच्यावर बंधन आहे त्यामुळं शंभर मीटर परिसरामध्ये मतदान केंद्राच्या कोणत्याही मतदाराला आपला मोबाईल फोन नेता येणार नाही याची कृपया सर्व मतदारांनी नोंद घ्यावी आणि त्याप्रमाणे आपला मोबाईल आपण घरीच ठेवा किंवा आपल्या वाहनात ठेवा मात्र मतदान केंद्राच्या प्रिमासेसमध्ये म्हणजे शंभर मीटरमध्ये प्रवेश करताना आपल्याला मोबाईल आपल्याबरोबर ठेवता येणार नाही या बाबतीमध्ये आम्ही सर्वांना सूचना दिलेल्या आहेत कोणत्याही प्रकारची आपली गैरसोय होणार नाही आणि आपल्याला माहिती मिळावं या हेतूनं ही आम्ही माहिती आज देत आहोत आपण निश्चितपणे तेरा तारखेला चांगल्या पद्धतीनं प्रत्येक मतदान केंद्रावर आपापल्या जाऊन मतदान करावं अशी मी आपल्याला पुन्हा एकदा